नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. होळीचे धार्मिक महत्त्व खूप मोठे असून वाईटांवर चांगल्या विचारांचा विजय म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. पंचांगानुसार होळी दरवर्षी फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा तिथीला साजरी केली जाते. फक्त भारतातच नाही तर जगातील अनेक देशांमध्ये हा उत्सव साजरा केला जातो. होळी हा सण प्रामुख्याने 2 दिवस साजरा केला जातो. यात पहिल्या दिवशी होलिका दहन आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन साजरे केले जाते. 2024 मध्ये होलिका दहन कधी आहे तर बघा, 24 मार्च रोजी पौर्णिमा तिथी चालू होत आहे आणि ही पौर्णिमा तिथी 25 मार्चला संपणार आहे. 24 मार्चला पौर्णिमा तिथी सकाळी 9:54 सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 25 मार्च रोजी दुपारी 12:29 समाप्त होईल. त्यानुसार 24 मार्च 2024 रोजी होलिका दहन केले जाईल आणि दुसऱ्या दिवशी होली खेळली जाईल. बघा, या वर्षी 2024 मध्ये पहिलं चंद्रग्रहण हे या पौर्णिमेला येत आहे. त्यामुळे चंद्रग्रहण हे 25 तारखेला असणार आहे. त्यामुळे आपण होळी ही 24 तारखेला करू शकतो. होळीचा शुभमुहूर्त हा रात्री 11:13 ते 12:27 असणार आहे आणि 25 मार्चला चंद्रग्रहण हे असणार आहे. चंद्रग्रहण जरी असलं तरी ते आपल्याला आपल्या भारतात दिसणार नाहीये. ते बाहेर असल्यामुळे आपल्याला या चंद्रग्रहणाचा कोणताही त्रास होणार नाही किंवा कोणतेही नियम आपल्याला ह्या चंद्रग्रहणाचे पाळण्याची गरज नाहीये. आता याचप्रमाणे होळीच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात सुख समृद्धी नांदावी, आपल्या घरात कधीच कोणत्याच वाईट गोष्टी होऊ नये, नकारात्मक ऊर्जा घरात थांबू नये, त्याचप्रमाणे घराची मुलांची प्रगती व्हावी, घरात लक्ष्मीने स्थिर राहावे, यासाठी आपल्याला काही वस्तू या होळीच्या अगोदर घरी घेऊन यायच्या आहे. याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आणि जर का तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर म्हणजे आपल्याला 2024 मध्ये होळी आपल्याला 24 मार्च रोजी सायंकाळी प्रदोष काळामध्ये करायची असते आणि 25 मार्चला आपण होळी म्हणजे रंग म्हणजेच धुलीवंदन खेळत असतो. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे आपल्याला होळीच्या अगोदर स्वस्तिक चिन्ह हे आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तुमच्या दरवाजाला जर का तुम्ही अजूनही स्वस्तिक चिन्ह लावलं नसेल, तुम्ही होळीच्या अगोदर स्वस्तिक चिन्ह हे आवर्जून आणायचं आहे आणि ते तुमच्या मुख्य दरवाजाला तुम्हाला लावायचं आहे.
बघा, प्रत्येक पौर्णिमेला, अमावस्येला, गुरुवारी शुभ दिवशी आपण आपल्या मुख्य दरवाजाची पूजा करत असतो. त्याचप्रमाणे दरवाजावर आपण कुंकवाने स्वस्तिक चिन्ह हे काढत असतो. दररोज स्वस्तिक चिन्ह आपल्या दरवाजाला काढणं आणि त्याची पूजा करणं आपल्याला शक्य होत नाही. त्यामुळे आपण गुरुवारी, त्याचप्रमाणे पौर्णिमा, चतुर्थी, एकादशी या दिवशी या स्वस्तिक चिन्हाची पूजा करत असतो. तर असं हे स्वस्तिक चिन्ह आपण कुंकवाने काढण्याऐवजी आपण जर का चांदीचं, तांब्याचं स्वस्तिक चिन्ह जर का आपल्या दरवाजाला आणून लावलं तर आपल्याला ते कुंकवाने काढण्याची गरज नाही. आपण फक्त त्याची हळदी, कुंकू, अक्षदा, धूप दीप दाखवून पूजा करू शकतो. स्वस्तिक चिन्ह आणताना तुम्ही ते प्लॅस्टिकचं न आणता तुम्हाला ते धातूचं आणायचं आहे. तुम्ही चांदीचं खरेदी करू शकतात किंवा तांब्याचं, पितळाचं देखील खरेदी करू शकतात. स्वस्तिक चिन्हामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा ही खेचून घेण्याची ताकद असते. स्वस्तिक चिन्ह हे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा हे संचार करत असतं. स्वस्तिक चिन्हामुळे आपल्या घरात माता लक्ष्मी ही आकर्षित होत असते. यामुळेच होळीच्या आधी तुम्ही स्वस्तिक चिन्ह घरी आणून होळीच्या दिवशी त्याची स्थापना तुम्ही करू शकतात. यानंतर बघा, आपल्या घरगुती वापरासाठी काही चांदीच्या वस्तू होलिका दहनाच्या आधी जर का घरात आणल्यास तर माता लक्ष्मी त्या घरावर प्रसन्न होते आणि आपला आशीर्वाद कायम ठेवते. यामुळे होलिका दहनाच्या दिवशी, होळी दहनाच्या दिवशी तुम्ही अगोदर चांदीची अंगठी खरेदी करा. होलिका दहनाच्या दिवशी चांदीची अंगठी खरेदी करा आणि त्याची विधिवत पूजा करा. त्यानंतर ती बोटात घाला. यामुळे तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळेल आणि आजारांपासूनही सुटका मिळेल. यानंतर पुढची वस्तू म्हणजे चांदीचं नाणं. होळीच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर तुम्ही चांदीचं नाणं खरेदी करून आणू शकतात आणि होळीच्या दिवशी तुम्ही त्याची पूजा तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. त्यानंतर हे चांदीचं नाणं तुम्ही लाल किंवा पिवळ्या कपड्यात ठेवून ते तुम्ही तुमच्या तिजोरीत ठेवू शकतात. यामुळे तुमच्या घरात नेहमी लक्ष्मी ही स्थिर राहील. पैसा पैशाला खेचून घेण्याचं काम करेल. घरातील लक्ष्मी ही वाढत जाईल. यानंतर या दिवशी तुम्ही जोडवी देखील खरेदी करू शकतात. स्त्रियांनी स्वतःसाठी किंवा इतरांना भेटवस्तू म्हणून देण्यासाठी या दिवशी जोडवी खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. तुम्ही पाहिले असेल की अनेकदा असे होते की खूप प्रयत्न करूनही आयुष्यात यश मिळत नाही किंवा घरात समृद्धी येत नाही. अशा वेळेस तुमच्या घरात वास्तुदोष असू शकतो आणि हे टाळण्यासाठी तुमच्या घरी सुंदर तुम्ही तोरण आणू शकतात आणि हे तोरण तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर तुम्हाला लावायचं आहे. यामुळे घरातील वास्तुदोष तर दूर होतातच आणि शिवाय ते खूप सुंदर देखील दिसते.
याचप्रमाणे तुम्हाला या दिवशी बघा कासव घरी आणायचं आहे. जे धातूचं कासव असतं किंवा स्फटिक कासव असतं, तुम्ही त्या कासव आणून तुम्ही त्याची स्थापना तुमच्या देवघरामध्ये करू शकतात. जर का तुम्ही धातूचं कासव आणत असाल तर बघा कासव दोन प्रकारचे असतात. एक कासव म्हणजे त्या कासवाच्या खाली आकडे असतात आणि काही कासवांच्या खाली आकडे नसतात. तर आपल्याला ज्या कासवाच्या खाली आकडे आहेत असं कासव आणायचं आहे आणि हे कासव आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. जर का तुमच्या या कासवाला खालून आकडे नसतील तर असं कासव आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचं असतं आणि ज्या कासवाला खालून आकडे असतात असं कासव आपल्याला तांदळामध्ये ठेवायचं आहे. एका डिशीमध्ये तुम्ही पाणी घेऊन त्यामध्ये बिना आकड्याचं कासव ठेवू शकतात. दुसरं म्हणजे तुम्ही डिशीमध्ये तांदूळ घ्या आणि त्यात ज्या कासवाला खालून आकडे आहे ते कासव ठेवू शकतात. घरात कासव ठेवल्यामुळे देखील आपल्या घरात धनसमृद्धी वाढते, धनात वाढ होते, पैसा येऊ लागतो, पैसा टिकू लागतो. यामुळे या दिवशी तुम्ही कासव आणून देखील त्याची स्थापना करू शकतात. यानंतर म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे आपल्या सर्वांना माहिती असेलच. जर का तुम्हाला श्रीयंत्र म्हणजे काय हे माहिती नसेल तर बघा, श्रीयंत्र म्हणजे पैसा खेचण्याचं मशीन. श्रीयंत्र म्हणजे श्रीयंत्र हे लक्ष्मी खेचून आणण्याचं काम करतं. दुसरं म्हणजे श्रीयंत्र हे माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचं काम करतं. आपल्या सर्वांच्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती असते, परंतु आपल्या सर्वांना माहिती आहेच माता लक्ष्मी ही स्थिर नसते, ती चंचल असते. ती स्थिर राहावी, तिने आपल्या घरात टिकून राहावं यासाठी आपल्याला काही उपाय करावे लागतात. विशिष्ट तिथीला विशिष्ट दिवशी आपल्याला काही सेवा करावा लागतात, तेव्हा ही माता लक्ष्मी आपल्या घरात स्थिर राहत असते. आणि यासाठीच आपल्याला माता लक्ष्मीचं आसन म्हणजे श्रीयंत्र हे आसन घरी घेऊन यायचं आहे आणि त्याची स्थापना तुम्हाला होळीच्या दिवशी म्हणजेच पौर्णिमेला करायची आहे. बघा, श्रीयंत्राची स्थापना करून आपल्याला त्यावर कुंकुमार्चन ही सेवा करायची असते आणि यामुळे हे श्रीयंत्र सिद्ध होत असतं. जशी आपण बॅटरी चार्ज करतो तसं हे श्रीयंत्र हे चार्ज होत असतं आणि याचे रिझल्ट हे आपल्या घरात आपल्याला चांगले बघायला मिळतात. बघा, तुम्हाला जर का आर्थिक फायनान्शियल प्रॉब्लेम असतील, पैशाचे प्रॉब्लेम असतील, पैसा येतो पण तो टिकत नसेल तर तुम्ही आवर्जून तुमच्या देवघरामध्ये श्रीयंत्र आणायचं आहे आणि त्याची स्थापना करायची आहे. आणि त्याचप्रमाणे वेळोवेळी शुभ दिवशी तुम्हाला त्यावर कुंकुमार्चन ही सेवा करायची आहे. यामुळे तुमच्या घरात असलेली लक्ष्मी ही स्थिर राहील, माता लक्ष्मी ही खेचल्या जाईल आणि याचे शुभ फळ तुम्हाला हे घरात नक्कीच दिसेल. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय असलेली वस्तू ती म्हणजे हळद. तुम्ही होळीच्या दिवशी हळकुंड किंवा हळद ही खरेदी करून आणायची आहे. बघा, थोडी का होईना या दिवशी हळद खरेदी करून आणा आणि ही हळद आपल्या देवघरात असलेल्या माता लक्ष्मीसमोर ठेवून त्याची पूजा करा. त्या दिवसभर ही हळद तशीच असू द्या.
त्यानंतर ही हळद तुम्ही तुमच्या वापरात घेऊ शकतात. यानंतर पुढची वस्तू म्हणजे कमलगट्ट्याची माळ. बघा, कमळगट्ट्याची माळ आपण माता लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करत असतो आणि माता लक्ष्मीला कमळाचं फूल अतिशय प्रिय आहे. माता लक्ष्मी स्वतः कमळामध्ये बसलेली आहे आणि आपण प्रत्येक वेळेस माता लक्ष्मीला 108 कमळाची फुलं ही वाहू शकत नाही. यासाठी आपल्याला कमळगट्ट्याची माळ आणायची आहे. कमळगट्ट्याच्या माळेमध्ये 108 मणी असतात आणि हे कमळाच्या फुलाचं बी असतं. तर अशा पद्धतीने आपण 108 कमळ अर्पण केल्याचं पुण्य आपल्याला या कमळगट्ट्याच्या माळेमुळे मिळत असतं. ही माळ आणून तुम्ही श्रीयंत्रावर गोलाकार ठेवायची आहे. बघा, कमळगट्ट्याची माळ आणल्यानंतर देखील त्याची पूजा करायची असते आणि त्यानंतर ती आपल्याला या श्रीयंत्रावर ठेवायची असते. तर ह्या काही गोष्टी तुम्ही होळीच्या दिवशी आवर्जून आणायच्या आहे. त्याचप्रमाणे होळीच्या दिवशी आपल्याला काही अत्यंत प्रभावी असे उपाय देखील करायचे आहे की जेणेकरून यामुळे आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदेल, पैशाचं आगमन होईल, आपल्या घराची दरिद्रता ही कमी होईल. तर हे उपाय कोणते याची देखील व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येतील, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात आणि त्यासाठी तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. बघा, Paripurn marathi vlog हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे आणि याच्या बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे, म्हणजे मी जेव्हा पण माझी व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, त्याचप्रमाणे शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.